नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेदूवडे. त्यासाठी मी हे 1.5 वाटी उडदाची डाळ घेतली आणि ते भिजून 2 वेळ धुवून घेतली आणि भिजत टाकली. हे पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून 4 तास भिजून ठेवली होती. उन्हाळ्यात 2.5-3 तास भिजवली तरी चालेल, कारण जास्त भिजू द्यायची नाही. जास्त भिजली तर वडे तेलकट होतात. आता हे आपण झारून घेऊ यातलं पाणी. हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ डाळ आपण. मिक्सरमध्ये वाटताना पाणी टाकायचं नाही अजिबात. मिक्सरचं भांडं ब्रेक होते, पण थांबून थांबून फिरवायचं, पण पाणी नाही टाकायचं. अशा प्रकारे उडदाची डाळ आपण वाटून घेतली पाणी न घालता. आणि याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, जिरं आणि मीठ, हिरवा सांबार, हे असं जवळपास 8 ते 10 मिनिट फेटून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण हलकं करायचं. 10 मिनिट मी हे फेटून घेते, त्यामुळे डाळीचा कलर पण बदलेल आणि ही डाळ हलकी होईल. हे मेंदू वड्याचं पीठ पूर्णपणे फेटलेलं आहे आपण जवळपास 10 मिनिट. हे बघा असं होते आणि हे असा हातात आला गोळा की समजायचं की पूर्ण फेटणं झालेलं आहे. तसंच दुसरी पद्धत म्हणजे पाण्यात थोडंसं टाकायचं आणि हे तरंगलं की समजून जायचं की आपला पूर्णपणे हे तयार आहे. मेंदू वडे करण्यासाठी मी वाटी घेतली, त्याला पांढरा कपडा लावला आणि याला पाणी लावायचं आणि पाण्याचाच हात घ्यायचा आणि असा हा थापायचा, कारण आपल्याला रोजची जर सवय नसली तर मेंदू वड्याचा आकार आपला बिघडू शकतो. पाण्यात हात घेऊन आपण तेलात सोडू, गरम तेलात. प्रॅक्टिस जर असेल तर आपल्या हातावरच आपण हे वडा करू शकतो. दुसरा आपण एक कसा टाकू शकतो. आणि तसंच एक हाताचा करून दाखवते मी तुम्हाला. हे पूर्ण असं इथं सारण घ्यायचं आणि हे असं पकडलं की याला मधातच छिद्र पाडायचं आणि हे असं सोडून द्यायचं. पण याला प्रॅक्टिस पाहिजे, प्रॅक्टिस असली तरच असं हातानं वडा व्यवस्थित येते. 2 मिनिटं पूर्णपणे खाली हा वडा झालेला आहे आपला. आता आपण उलटून देऊ.
आणि छान गोल्डन कलरवर होऊ देऊ. आपले मेदू वडे झालेले आहे. आता आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आणि आकार पण आला. अशा प्रकारे हे वडे तयार झाले, अतिशय क्रिस्पी झाले. तुम्ही बघू शकता पूर्ण आतपर्यंत याच्यात जाळी तयार झालेली आहे.